असं जसं आपण किल्ल्याच्या आतमध्ये जातो ना, त्याप्रमाणे हे पूर्णपणे असं एकदम मोठं असं महाद्वार आपल्याला बघायला भेटतं. तिन्ही साईडला आपल्याला वरांडा बघायला भेटतो. या वरांड्याच्या आतमध्ये ना महाराजांच्या आयुष्यातील म्हणजे जेही लढाया झाल्या होत्या किंवा महाराजांच्या जन्मापासून तर महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्यापर्यंत पूर्णपणे इथे प्रसंगांचे फोटो इथे पूर्णपणे हे बघा मस्तपैकी असे पेंटिंग इथे लावण्यात आले.
जे महाराजांचं काम करायचं, जीवनावरती काम करायचं, हे ऐकल्यावरच पहिला काटा आला माझ्या अंगात.
बरोबर आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही आलो आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये. कुठे काय विचारता, आपल्या Maharashtra मध्ये ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यामध्ये मराडेपाडा ह्या गावामध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बांधतायत. पण अजून इथं छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती नाही ठेवण्यात आली आहे. फक्त 90% मंदिराचं काम झालं आहे आणि तेच मंदिर आपण बघण्याकरताच या मराडेपाडा या गावामध्ये आलो आहे. तर चला तर मग मंदिर बघण्याकरता जाऊया. मंदिराच्या आतमध्ये आलो आहे. तुम्ही बघाल ना, जो प्रवेशद्वार आहे मंदिराचा नाही बघा, हे जे महाद्वार एकदम मोठा असा, जसं आपण किल्ल्याच्या आतमध्ये जातो ना त्याप्रमाणे हे पूर्णपणे असं एकदम मोठं असं महाद्वार आपल्याला बघायला भेटतं. आणि तुम्ही मंदिराच्या आजूबाजूला तुम्ही पूर्ण बघाल ना, ज्या तटबंदी आहे म्हणजे जी साईडची भिंत आहे ना, जशी आपल्या गड किल्ल्यांची तटबंदी कशी असते आणि बुरुज असतात चारी साईडला, त्याप्रमाणे पूर्णपणे बांधण्यामध्ये आलेली आहे. एकदम सुंदर असं हे मंदिर मित्रांनो बांधलं आहे. जरा मंदिराचं काम चालू आहे. तुम्ही बघाल ना, सगळीकडे आपल्याला आजूबाजूला सगळं सामान पडलेलं दिसतं आणि समोर आपल्याला महाराजांचं मंदिर ते बघायला भेटतं. तर चला तर पहिले मंदिराच्या आतमध्ये जाऊया.
मंदिराच्या आतमध्ये आलोय. तुम्ही हा सभा मंडप बघाल ना आतमधला, एकदम मोठा असा सभा मंडप आहे का बघा, एकदम मोठा असा आपल्याला बघायला भेटतो. वरती तुम्ही बघाल ना एकदम खतरनाक अशी डिझाईन आपल्याला केलेली बघायला भेटते मंदिरामध्ये. एकदम मोठा असा सभा मंडप आहे आणि आतमध्ये इथे आपल्याला हा गाभारा बघायला भेटतो. इथे ते छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवण्यात येणार आहे, पण अजून मंदिराचं आतलं काम खूप बाकी आहे. हे बघा तुम्ही बघाल ना पूर्णपणे हा दरवाजा आहे ना तो एकदम लाकडी दरवाजा आहे का, हा बघा एकदम लाकडाने असं पूर्ण बनवण्यात आलं आहे. आणि इथे समोरच आपली महाराजांची मूर्ती ठेवण्यात येणार आहे. आणि वरचा या कळस आहे ना तो पण एकदम सुंदर आतून एकदम डिझाईन केलेलं आहे एकदम पूर्णपणे. एकदम मोठं असं मंदिर मित्रांनो. आणि तुम्ही बघाल ना दोन्ही साईडला आपल्याला खाली उतरण्याकरता रस्ता आहे, ह्या साईडनी पण आहे आणि ह्या साईडने, आणि समोरून वरती येण्याकरता रस्ता आहे. जसं आपण मंदिराच्या बाहेर होतो ना, आपल्या मंदिराच्या दोन्ही साईडला आपल्याला दीपस्तंभ बघायला भेटतात बघा. एक ह्या एक साईडला एक दीपस्तंभ आहे, ह्या साईडला एक दीपस्तंभ आहे. आणि तुम्ही मंदिराच्या चारही साईडला बघाल ना तुम्हाला वरांडे बघायला भेटतील. हे बघा ह्या साईडने पूर्णपणे आपण असा फिरू शकतो गोल, असे वरांडे आहेत. आणि ह्या वरती जी आपल्याला ही मंदिराची भिंत म्हणजेच तटबंदी केली आणि हे बुरुज केले ना, तो वर जाण्याकरता आपल्या वरती रस्ता बघायचा, पायऱ्या केल्यात बरोबर ह्या महाद्वाराच्या बाजूने वरती जाण्याकरता आपला रस्ता आहे. चला आता ह्या वरांड्याच्या आतमध्ये जाऊया. मंदिराच्या बाजूला जेवढे वरांडा आहे ना, म्हणजे हा पूर्णपणे असा तिन्ही साईडला आपला वरांडा बघायला भेटतो. या वरांड्याच्या आतमध्ये ना महाराजांच्या आयुष्यातील म्हणजे जेही लढाया झाल्या होत्या किंवा महाराजांच्या जन्मापासून तर महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्यापर्यंत पूर्णपणे इथे प्रसंगांचे फोटो इथे पूर्णपणे हे बघा मस्तपैकी असे पेंटिंग इथे लावण्यात आले. ह्या पूर्णपणे वरांड्याच्या पूर्ण तिन्ही साईडला. आणि तुम्ही ते पहिलेच बघाल ना इथे तुम्ही याल ना, हे बघा आपल्या माऊलींचं इथं पूर्णपणे जे आपल्या Maharashtra ची संतांची भूमी म्हणतात ना, तर पूर्णपणे संतांचे इथे पूर्णपणे चित्र केलेले बघा, इथं पूर्णपणे पेंटिंग काढण्यात आली. ह्या आपल्या राजमाता जिजाऊ महासाहेबांचं आपल्याला बघायला भेटतं बघा इथे पेंटिंग. तुम्ही बाजूला चाल तुम्ही आपल्या महाराजांचं जन्मावेळेचं पूर्णपणे ही पेंटिंग इथे काढण्यामध्ये आली बघा. त्या साईडला पूर्णपणे तुम्ही बघाल ना जेवढी महाराजांच्या आयुष्यात जेवढ्याही लढाई केलेल्या होत्या त्या सगळ्याच आपल्याला इथे चित्र इथे म्हणजे पेंटिंग इथे बघायला भेटतील.
पेंटिंग बघत होतो आणि आपण सकाळ सकाळ एकदम आलेलो आज एक 7-8 वाजता पण इथे बरोबर ह्या मंदिराच्या दर्शनाकरता आलेलो. पण आपल्याला या मंदिराची जेवढी ह्या पेंटिंग ज्यांनी काढल्यात ते आपल्याला एक इथे दादा आपल्याला बघायला भेटत आहेत. ते आपल्याला पूर्णपणे हे पेंटिंग करण्याकरता किती दिवस लागलेत आणि ह्या ज्या पेंटिंगचं त्यांनी कशी सुरुवात झाली ना, तुम्हाला ते एक चांगली एक माहिती सांगतील. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव उदय, उदय बांद्रे.
उदय. ह्या पूर्णपणे पेंटिंग सगळ्या तुम्हीच बनवल्यात महाराजांच्या जेवढ्या पण?
हो, हो. हे जे पेंटिंगचं काम आहे ना, ते सगळं मी केलेलं आहे. कसं ज्यावेळी मला आलं काम करायला, त्यावेळी जे महाराजांचं काम करायचं, जीवनावरती काम करायचं हे ऐकल्यावरच पहिला काटा आला माझ्या अंगावर.
बरोबर आहे.
आणि ते पुढे काय कसं हे विचारण्यापेक्षा मी काम करणार एवढं पहिला शब्द बोललो. आणि नंतर मग इथे हे कसं शहरापासून लांब आहे ना, तर इथे थोड्या सामानाची म्हणजे मिळणं जरा मुश्किल असतं.
हां,
काही झालं तरी मुंबईला जावं लागतं.
बरोबर तेच. हां,
कामाला सुरुवात केली ही जवळजवळ मी पेंटिंग सुरुवात केल्यापासून जवळ 4 ते 5 महिने लागले. 5 महिने.
5 महिने तुम्हाला ते झालेत पूर्णपणे.
हो, हो.
आणि ते लाईट पण जाते इथे ना, गाव साईड असल्यामुळे.
लाईट आता बघा, आता तर दुपारी 1 ते 5 पर्यंत लाईट बंद करतात. कारण हा महिना आहे मे. इथे कसं सर्वे चालू असतो.
मे महिना आहे.
झाडं वगैरे पडलेली असतात ना.
हां हां हां.
त्याच्यामुळे ती लाईट गेलेली असते. मग आम्हाला लवकर येऊन थोडंसं काम चालू करायचं असतं आणि लाईटचं पण जरा कमी अपडाऊन असतं इथे.
आणि तुम्ही येता कुठून तुम्ही?
मी आता इथे काम करण्यासाठी इथेच राहतोय सध्या.
हा का, तुम्ही राहायला आणि तुमचं गाव चिपळूणचे आहेत का?
मी आहे विक्रोळीला राहणार. माझं गाव चिपळूण.
आणि एकदम सुंदर अशी तुम्ही पेंटिंग केली आहे.
हां.
एकदम बारीक बारीक जेवढी डिटेलिंग आहे ना या पूर्णपणे या पेंटिंगमध्ये तुम्ही ती पूर्णपणे एकदम सुंदररित्या केली.
नाही, जेवढं मला द्यायचं आहे तेवढं मी देणारच ह्याच्यासाठी. कारण काही करून, कारण हे बघणारे खूप जण असणार आणि ह्याचं बघून आहे ना सगळ्यांना माहिती मिळणार आहे, चांगली माहिती मिळणार आहे. कारण आता इतिहास जवळजवळ संपत चाललेला, तो तर पुनर्जीवित होणार आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
कारण महाराजांच्या वरती मला वाटतं शाळा म्हणजे पुस्तकांमध्ये आता खूप कमी लिहिलं जातं. ते आता ह्याच्या संदर्भामधून पुन्हा मुलांना माहिती पडेल.
मुलांना म्हणजे सगळं हा माहिती मिळेल प्रत्येक चित्रातून आणि खाली अजून पूर्णपणे तुम्ही याची हां.
हो हो, चित्रातून पण जीवन कार्यच दिलंय ना सुरुवातपासून. म्हणजे आता तो पहिला पॅनल बघा, म्हणजे त्यावेळी Maharashtra ची लोकधारा कसं, महाराज त्यावेळी संत मंडळी वगैरे, त्यावेळी महाराजांचा जन्म झालाय अशा वेळी. म्हणजे ते सगळे चांगले सदविचार घेऊन पुढे मग शहाजीराजे दाखवले, जिजाऊ दाखवलेत, नंतर मग त्यांचा जन्म झालेला आहे.
जन्म झालेला दाखवला.
मग ते बालपण, शपथ वगैरे असे सगळे प्रसंग.
सगळे प्रसंग तुम्ही लाईनीशीर म्हणजे पूर्ण हे केलेत.
हां, हो, तसं आहे.
दादा आपल्याला भेटलेले आता पेंटिंगवाले, त्यांनी पूर्णपणे आपल्याला ह्या पेंटिंग कशारीत्या त्यांनी बनवले पूर्णपणे एक त्यांनी माहिती सांगितली आपल्याला. आणि तुम्ही याल ना, तुम्ही या लाईनशीर तुम्ही पूर्ण बघा, महाराजांचा तुम्हाला प्रत्येक प्रसंग तुम्हाला इथून पूर्णपणे तुम्हाला बघायला भेटेल. म्हणजे महाराजांच्या जन्मापासून तर महाराजांच्या राज्याभिषेकपर्यंत तुम्हाला पूर्णपणे ही पेंटिंग केलेले प्रसंग तुम्हाला इथे बघायला भेटतील. आणि अजून ह्या पेंटिंगचं थोडं थोडं म्हणजे काम बाकी आहे. याच्यावरती पूर्णपणे काच येणार आहे आणि इथे पूर्णपणे इथे ही माहिती लावणार आहे प्रत्येक पेंटिंगची, तुम्हाला म्हणजे कशाबद्दल ही पेंटिंग आहे, ह्या चित्रामध्ये काय लिहिले पूर्णपणे सगळे. आणि एकदम तुम्ही बघाल ना, एकदम सुंदर असे आपल्याला पेंटिंग इथे बघायला भेटतात. मित्रांनो, त्यांनी खरोखर सांगितलं का आपल्याला आपल्या शाळेच्या पुस्तकामध्ये फक्त थोड्याफारच माहिती आपल्याला महाराजांच्याबद्दल ऐकायला भेटते, वाचायला भेटते, बघायला भेटते. पण इथे नाही जेवढ्या ह्या पेंटिंग लावलेत ना त्यातून प्रत्येक लहान मुलापासून तर मोठ्या माणसापर्यंत महाराजांना पूर्णपणे त्यांचा इतिहास समजेल. का मंदिराच्या आतमध्ये ना सुंदर असा बगीचा तयार केला आहे का, एकदम मस्त असं आपल्याला बगीचा बघायला भेटतो. बघा ह्या साईडला आहे, परत मंदिर तुम्ही त्या साईडला तिकडे बघायला भेटेल. अजून म्हणजे चारही साईडला मंदिराच्या ना सुंदर असं बगीचा आपल्याला केलेला बघायला भेटतो. आणि एकदम मस्त मित्रांनो मंदिर आहे. तुम्ही ह्या मंदिरामध्ये याल ना, तुम्हाला असं वाटतं तुम्ही एका किल्ल्याच्या आतमध्ये तुम्ही आलेत, तुम्हाला असं वाटेल. मित्रांनो तुम्ही हे काम बघाल ना मंदिराचं, अजून एक 90% काम झालं आहे, फक्त रंगोरंगोटीचं काम फक्त या मंदिराचं बाकी आहे, बाकी सगळं काम झालं आहे. अजून नोव्हेंबर ते डिसेंबरच्या दरम्यान हे मंदिराचं हे म्हणजे उद्घाटन म्हणजे हे मंदिर चालू करण्यात येणार आहे. ते महाराजांची मूर्ती ठेवण्यात येणार आहे. एकदम सुंदर असं हे मंदिर आहे मित्रांनो.
आता आपण चाललोय वरती, म्हणजे ही पूर्णपणे ही साईडची जेवढी भिंत आहे म्हणजे तटबंदी आणि हे बुरुज आहेत ना, त्याच्या वरती बघा येण्याकरता पूर्णपणे आपल्याला पायऱ्या आहेत. आणि वरून तुम्ही बघाल ना मंदिर एकदम सुंदर बघायला भेटतं मित्रांनो. आणि तुम्ही बघाल ना बघा एकदम मोठी अशी पूर्णपणे ही साईडची जी पूर्णपणे भिंत ना आपल्याला बघायला भेटते. आणि आपल्या इथं पहिल्या आल्याला पहिल्या आपल्या इथं बुरुज बघायला भेटतो बघा, एकदम मोठा असा हा बुरुज आहे. आणि ह्या पूर्णपणे ह्या मंदिराला 4 बुरुज बांधलेत, 1 2, एक त्या साईडला एक बुरुज आहे, 3 आणि इकडे एक हा बुरुज आहे 4. आणि हा पूर्णपणे हा मंदिराचा पूर्णपणे हा महादरवाजा असं आपल्याला बघायला भेटतो. तुम्ही वरून बघाल ना एकदम सुंदर मंदिर बघायला भेटतं, एकदम भारी असं मंदिर वरून बघायला भेटते बघा. हो, वरच्या साईडने पूर्णपणे हे वरांडे बांधलेत ना, त्याच्यावरती तुम्हाला ना प्रत्येक ठिकाणी तुम्हाला राजमुद्रा वरती बघायला भेटेल बघा. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला वरती राजमुद्रा आहे बघा, चारही साईडला तुम्हाला इथे राजमुद्रा बघायला भेटेल मित्रांनो. बघा ह्या साईडला पूर्णपणे राजमुद्राचं जे कलरिंगचं काम आहे ते चालू आहे बघा. हे बघा एकदम सुंदर अशी आपल्याला राजमुद्रा इथे बघायला भेटते. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती कुठून येते आणि कोण बनवते बोलले तुम्ही मगाशी?
ती कर्नाटकमधून येते.
हां,
योगीराज जे आपले श्रीलल्लाची मूर्ती केली आहे ना, हा राम मंदिराची, तेच मूर्तिकार आहे महाराजांची मूर्तिकार.
जे आपले राम मंदिराची मूर्ती, हां, या महाराजांची मूर्ती बनवणार आहेत का?
हा हा, आणि ती पाषाणाचीच असणार आहे.
आणि ती कुठं आता म्हणजे बनते ती?
इंदोरला असणार, त्यांचा स्टुडिओ इंदोरला आहे.
हां काय इंदोरला बनते ती अजून. म्हणजे तुम्ही हे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बघाल ना, एकदम सुंदर असं मंदिर आहे. थोडंसं काम फक्त बाकी आहे, फक्त कलरिंगचं काम बाकी आहे आणि आतमधली जी पेंटिंग वगैरे आहे ना त्याचं काम फक्त बाकी आहे. नाही तर पूर्णपणे मंदिर तसं पूर्णपणे तयार झालं आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही कधी या छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बघण्याकरता नसेल आले ना, तर मित्रांनो तुम्ही एकदा मंदिर बघण्याकरता तुम्ही नक्की या. आणि जर तुम्हाला आपलं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आवडलं ना तर तुम्ही मला नक्की कमेंटवर सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब नसेल केलं मित्रांनो तर सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो आपण परत व्हिडिओ एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय शिवराय, जय शंभूराजे.